Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पडळकरांच्या दणक्यानं विट्यातील डॉक्टर निलंबित, सांगली जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रात उडाली खळबळ. शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited Vita, सर्वाधिक सोने तारण कर्ज देणारी महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील पहिलीच मल्टीस्टेट संस्था. प्रति तोळा पंचावन्न हजार रुपये त्वरित कर्ज. आता गुंतवणुकीसाठी दिवसांची मर्यादा नाही. अनफिक्स्ड डिपॉझिटसाठी साडेनऊ टक्के व्याजदर, तसेच खास महिलांसाठी उन्नती महिला बचत खाते योजना. आजच आपले उन्नती बचत खाते सुरू करा आणि मिळवा रुपये एक लाख रुपयांचा विमा अगदी मोफत. मुख्य कार्यालय शिवप्रताप गोल्ड टॉवर, सराफकट्टा, विटा.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
खानापूर तालुक्यातील साळशिंग येथील समर्थ कोलेनाड या बालकाला सतरा जून दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री विषारी सर्पानं सर्पदंश केला होता. त्याला तातडीनं नातेवाईकांनी उपचारासाठी विटा ग्रामीण रुग्णालयात आणलं, परंतु विटा ग्रामीण रुग्णालयात ड्युटीवर असणारे कंत्राटी डॉक्टर डॉक्टर भूषण देश चौगुले हे उपस्थित नव्हते. तेथे उपस्थित असणाऱ्या नर्सने संबंधित बालकावर प्राथमिक उपचार न करताच त्याला सांगलीला पाठवलं. संबंधित कुटुंब हे गरीब असताना देखील खासगी अँब्युलन्सनं त्याला पाठवण्यात आलं होतं. ही अँब्युलन्स ही तासगाव जवळच बंद पडल्यानं या बालकाचा मृत्यू झाला. या घटनेनंतर सर्वत्र विटा ग्रामीण रुग्णालय व तेथे ड्युटीवर असणाऱ्या डॉक्टरांच्या विरोधात संताप व्यक्त केला जातोय. या घटनेनंतर माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, युवा नेते पंकज दबडे यांच्यासह अनेकांनी याबाबत ग्रामीण रुग्णालयात येऊन जाब विचारला. सर्पदंश झालेल्या बालकाला उपचारासाठी विटा ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं होतं. त्यावेळी ड्युटीवर डॉक्टरच उपस्थित नसल्यानं या बालकाला आपले प्राण गमवावे लागले. संबंधित डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे या बालकाचा दुर्दैवीरित्या मृत्यू झालाय. त्यामुळं या प्रकरणाची सखोल चौकशी करून बालकाच्या मृत्यूस दोषी असणाऱ्या डॉक्टर भूषण देश चौगुले याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्याशी तातडीने संपर्क साधून केली होती. मात्र या घटनेला आठ दिवस उलटले तरी बालकाच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या संबंधित डॉक्टरवर कोणतीच कारवाई झालेली नव्हती. त्यामुळे संतप्त झालेल्या माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत संबंधित दोषी डॉक्टरांवर कारवाई न केल्यास व प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला झाल्यास गाठ माझ्याशी असा सज्जड इशारा देत या प्रकरणाबाबत विधानसभेत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून लक्षवेधी मांडून हे प्रकरण थेट विधानसभेत लावून धरण्याचा इशारा ब्रह्मानंद पडळकर यांनी दिला होता. त्यामुळे अखेर खडबडून जागे झालेल्या प्रशासनानं या प्रकरणात दोषी असलेल्या संबंधित कंत्राटी डॉक्टर डॉक्टर भूषण देश चौगुले यांना विटा ग्रामीण रुग्णालयाच्या सेवेतून जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी कार्यमुक्त केलं, तर नर्सला कारणे दाखवा नोटीस बजावली असल्याचं डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी सांगितलंय. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.